नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नाश्त्यामध्ये हलका फुलका असा रवा ढोकळा. चला तर मग पाहूया त्यासाठी कोणकोणते साहित्य लागते. एक वाटी रवा घेतला आहे, ताक घेतले आहे, इनो घेतला आहे, मिरची आणि आलं बारीक करून घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि थोडीशी साखर घेतली आहे. इनो नसेल तर बेकिंग सोड्याचाही वापर केला तर चालतो. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण रवा भिजवून घेऊयात. रवा भिजवण्यासाठी आपण ताकाचा वापर केला आहे. ताकाऐवजी तुम्ही पाण्याचाही वापर केला तरी चालतो. साधारणपणे इथे आपण 1 ग्लास ताकाचा वापर केला आहे. जर दही असेल तर दह्याचाही वापर केला तरी चालेल. आंबटपणामुळे ढोकळ्याला चव चांगली येते. मिश्रणामध्ये आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालूयात. तसेच त्यामध्ये बारीक केलेली मिरची आणि आल्याची पेस्ट पण घालून घेऊयात. चवीनुसार आता आपण त्यामध्ये साखर घालत आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. 10 ते 15 मिनिटं रवा भिजण्यासाठी ठेवायचा. मिश्रण भिजत आहे तोपर्यंत आपण आता कुकर प्रीहीट करण्यासाठी ठेवूयात. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आपलं बॅटर मस्त फुललेलं आहे. सर्वात शेवटी आता आपण इनो घालायचा. इनोला ॲक्टिव्ह करण्यासाठी आता आपण त्यावरती थोडंसं ताक घालूयात आणि हे सर्व चांगलं मिक्स करायचं. भांड्याला आपण ऑलरेडी तेल लावून ठेवलेलं होते. तयार केलेलं बॅटर आता आपण भांड्यामध्ये ओतूयात. कुकर ऑलरेडी आपण आता प्रीहीट केला होता. आता जो डब्बा आहे तो आता आपण कुकरमध्ये ठेवूयात. 10 ते 15 मिनिटं मीडियम गॅसवरती ढोकळा शिजण्यासाठी ठेवायचा. 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण चेक करूयात की ढोकळा शिजला आहे की नाही. टूथपिकच्या साहाय्याने आपण चेक करत आहे. चिटकत नाही याचा अर्थ आपला ढोकळा शिजून तयार झालेला आहे. ढोकळा थंड झालेला आहे. सुरीच्या साहाय्याने साईड लूज करून घेऊयात. प्लेटमध्ये ढोकळा काढून घेऊयात. आता आपण ढोकळ्याचे काप करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपला ढोकळा किती फ्लफी आणि स्पॉन्जी तयार झालेला आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी चांगली तडतडली की आता त्यामध्ये आपण कढीपत्ता आणि मिरची घालायची. तयार केलेली फोडणी आता आपण ढोकळ्यावरती घालून घ्यायची.
त्यावरती आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशा प्रकारे हलका फुलका साध्या पद्धतीने आपला रवा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. रवा ढोकळा आपण चिंचेच्या चटणीसोबत किंवा मग ग्रीन चटणीसोबतही खाऊ शकता. रवा ढोकळा चवीला चांगला लागतो आणि हेल्दी ब्रेकफास्टही आहे. अशा प्रकारे आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.